बीडमध्ये बजरंग सोनवणेने ज्या पद्धतीनं आरोप केलेले आणि ज्या पद्धतीनं मागणी केलेली आहे, कारण बीडमध्ये बोगस मतदान करतानाचं अनेक घटना समोर आलेल्या आहेत. बीडमध्ये ज्या पद्धतीनं प्रशासनाच्या यंत्रणेला वेठीस धरलं जातं, प्रशासनातले अधिकारी सत्ताधाऱ्यांना ज्या पद्धतीनं मदत करतात, तेव्हा बजरंग सोनवणेने मागणी केली ही चुकीची नाही. या ठिकाणी ऑब्झर्वर असले पाहिजे, कलेक्टर, डेप्टी कलेक्टर ही यंत्रणा बाजूला असली पाहिजे. या ठिकाणी निष्पक्षपातीपणे काम करणारे बाहेरचे लोक या ठिकाणी असले पाहिजे. ही बजरंग सोनवणेचीच मागणी योग्य अशातला भाग नाही, ही महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. सामनाच्या अग्रलेखाहून सगळीकडे चर्चा चालू आहे, ही सत्य आहे. कारण मागच्या वेळेस नितीन गडकरी साहेब असं म्हटले होते, जर मी 5 लाखांनी विजय प्राप्त केला तर तो खऱ्या अर्थानं विजय होईल, परंतु प्रत्यक्षात त्यांना 1.5-2 लाखांनी विजय प्राप्त झाला होता. आणि यावेळेसही अशीच परिस्थिती वेगवेगळ्या राजकीय पद्धतीनं ज्या बऱ्याच भारतीय जनता पार्टीच्या नियंत्रणात असतात याच्यावर नियंत्रण न ठेवता त्यांनी नितीन गडकरींच्या विरोधात कशा पद्धतीनं काम करावं अशाच पद्धतीनं या यंत्रणांना एका अर्थानं निर्देश दिल्याचं लक्षात येतं. आणि त्यामुळे जे सामनात लिहिलेलं आहे ते सत्य आहे. नितीन गडकरी हे जे नेतृत्व आहे सर्व मान्य नेतृत्व आहे, या महाराष्ट्राला मान्य आहे, देशाला मान्य असलेलं नेतृत्व आहे. आणि म्हणून असं नेतृत्व नागपुरातच संपवलं पाहिजे हा प्रयत्न आज नाही, आधीपासून भारतीय जनता पार्टीत, मग त्यात कोण असतील, नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, फडणवीस सहभागी असतील, हा एक मला वाटतं चर्चेचा विषय आहे, चौकशीचा विषय आहे. भगवान पवार हे आरोपी अधिकारी आहेत आणि त्यांनी आरोप मुख्यमंत्र्यांवर केलेला आहे. खरं तर भगवान पवारांचं अभिनंदन केलं पाहिजे. असं एक भगवान पवार नाही, या महाराष्ट्रात अनेक लोक आहेत, असे अनेक भगवान पवार आहेत की मंत्र्यांनी सांगायचं आणि ते टेंडर करायचं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं, असं सगळ्या खात्यात मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात चालू आहे. भगवान पवारांनी याच्याविरुद्ध आवाज उठवलेला आहे. निश्चित मला असं वाटतं येणाऱ्या काळात अनेक भगवान पवार बाहेर येतील. निवडणुकीच्या काळामध्ये या महाराष्ट्रात ठिकठिकाणी असं म्हणतात भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या सगळ्या लोकांनी किमान 40 ते 50 कोटी रुपयाचा वापर केला. ठिकठिकाणी मुंबई असेल, मराठवाडा असेल, स्वतः अजितदादांचा बारामती असेल, पुणे असेल, कित्येक ठिकाणी गुंडांना सोडलं गेलं पॅरोलवर मागच्या काळामध्ये. आणि असं असताना पैशाचा अतोनात वापर केला गेला. मतदारांना पैसे वाटण्याचं धोरण पहिल्यांदाच या महाराष्ट्राने अनुभवलं. याला कारण मला असं वाटतं ही सगळी मंडळी आहे. आणि म्हणून नाशिकमध्ये सुद्धा जे कोट्यवधी रुपये सापडले, मला वाटतं 25-30 कोटी रुपये सापडले, याची चौकशी होण्याची आवश्यकता आहे. मागच्या काळामध्ये संजय राऊत साहेबांनी काही बॅगा मुख्यमंत्री घेऊन जाताना दिसले होते, त्याची कुठेच चौकशी झाली नाही. आणि मला वाटतं या धर्तीवर या सगळ्या पैशाची मला वाटतं निश्चित चौकशी व्हावी.
अजित पवार ज्या ज्या जागा लढतात त्या ठिकाणी शिंदे गटाने वेगवेगळ्या पद्धतीनं व्यूहरचना करून, जसं आता तुम्ही बारामतीचं बघितलं तर ते याचे जे पुरंदरचे एकनाथ शिंदे गटाचे होते माजी मंत्री, त्यांनी वक्तव्य सतत करत गेले, सतत वातावरण खराब करत गेले आणि नंतर मनोभावे काम केलं की नाही केलं आपल्याला तर काही माहीत नाही, परंतु शिंदे गटाने जाणीवपूर्वक त्यांचे कार्यकर्ते, काही यंत्रणा यामार्फत अजितदादांचे उमेदवार निवडून येणार नाही याचा पद्धतशीरपणे प्रयत्न केलेला आहे, असं त्या भागातील कार्यकर्ते, नेते आणि प्रशासनातले अधिकारी सुद्धा सांगतात. मागच्या काळातलं मध्य प्रदेश, राजस्थान या सगळ्या राज्याचा विचार केला आणि गुजरात पण, की राजस्थानसारख्या वसुंधरा राजेसारखी ताकदवान नेतृत्वाला बाजूला केलं गेलं, मध्य प्रदेशमध्ये शिवराजसिंह चौहानसारख्या ताकदवान नेतृत्वाला बाजूला केलं गेलं. आम्ही म्हणेल महाराष्ट्रात सुद्धा देवेंद्र फडणवीस ज्यांनी मुख्यमंत्रीपद राहिलेले आहे, आज ते 2-3 खात्याचे मंत्री म्हणून या महाराष्ट्रात काम करतात, कारण उपमुख्यमंत्रीपद काय कायदेशीर नाहीच आहे. आणि मग याला कारण काय की केंद्रीय सत्तेला कुठेही आव्हान उभा राहू नये. आणि म्हणून हे आव्हान आज असं लोक म्हणतात की अमित शहा आणि नरेंद्र मोदीनंतर ताकदवान कोण असेल तर योगी आहेत, आणि म्हणून या योगीचं नामोनिशाणच राहू नये अशा प्रकारचा प्रयत्न येणाऱ्या काळात होऊ शकतो. आणि म्हणून मोदी आया तो योगी गया अशा प्रकारचं उत्तर प्रदेशमध्ये चालून मला असं वाटतं उत्तर प्रदेशमध्ये या विषयाचा उत्तर प्रदेशच्या भारतीय जनता पार्टीच्या निकालावर मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.